Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भीमप्रेमी प्रतिष्ठान सोलापूरचे अध्यक्ष विजय नागमोडे यांनी आज या ठिकाणी मुंबई येथे जे सोलापूर जिल्ह्यातून भीमसैनिक मुंबईला जाणार आहे, त्या भीमसैनिकामध्ये काही वयोवृद्ध व्यक्ती या ठिकाणी आहेत आणि त्या थंडीच्या दिवसामध्ये त्या वयोवृद्ध व्यक्तींना थंडीचं त्रास होऊ नये म्हणून ब्लँकेटचं वाटपाचा कार्यक्रम आज या ठिकाणी ठेवला. हे खरोखरच अभिनंदनीय गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर जो भीमसैनिक प्रेम करतो तो आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहून सर्वजण मुंबईला निघालेले आहेत. भविष्यामध्ये आंबेडकरी चळवळ मजबूत करण्यासाठी आणि ही चळवळ भविष्यामध्ये प्रभावशाली बनवण्यासाठी ही चळवळ भविष्यात सामान्य कार्यकर्ता किंवा जमिनीवरला जो कार्यकर्ता आहे आंबेडकर चळवळीतला तो निश्चितपणे यापुढे सुद्धा सक्रिय राहून ही चळवळ टिकवणार आहे, यावर आमचा सर्वांचा विश्वास आहे. आणि आज या ठिकाणी जो कार्यक्रम होत आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुंबईला जाणाऱ्या सर्व भीमसैनिकांना माझ्या शुभेच्छा आहेत. आणि सोलापुरात जे संपन्न होणार आहे उद्याचा कार्यक्रम, तिथंही भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत, त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना परत एकदा मी वंदन करतो आणि उद्या होणाऱ्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या महामानवाला वंदन करून उद्याच्या कार्यक्रमाला मी माझ्या शुभेच्छा देतो. एवढंच मी या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो.
आपल्या संघटनेकडे किती वर्षापासून आपण अभिवादन करताय आणि कार्यक्रम कोणते कोणते घेत आहे?
मी बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त वर्षाला मी आवर्जून उपस्थित राहतो. माझ्या तालुक्यात असतो, जिल्ह्याच्या ठिकाणी कुठं कार्यक्रम असलं तर मी त्या ठिकाणी राहतो. कारण बाबासाहेब छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र आम्ही वाचलेलं आहे आणि त्या चरित्र वाचनातून जे प्रत्येक माणसाला ऊर्जा मिळते आहे त्या ऊर्जेतून खूप काही यशाची शिखरं कार्यकर्त्यांनी गाठू शकतात, यावर माझा विश्वास आहे. म्हणून आवर्जून या महामानवांच्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहतो. आणि विजय नागमोडे हे माझे मित्र असल्यामुळे त्यांनी आवर्जून मला या ठिकाणी निमंत्रण दिलं आणि त्यांच्या या निमंत्रणाला मान देऊन मी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी आम्हाला बोलवलं याबद्दल त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.